पाहताय प्रहार टीव्ही सत्यमेवा व्रतम विधानसभा निवडणुकीनंतर चिंतन करण्यासाठी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक काँग्रेस भवन इथं संपन्न झाली यावेळी विधानसभा निवडणुकीतील पराभवासंदर्भात चर्चा झाली यावेळी बोलताना आमदार खासदार प्रणीतीताई शिंदे म्हणाल्या की आगामी काळात महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत त्यासाठी पराभव विसरून मार्ग झटकून कामाला लागा यावेळी प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यकारणीवर निवड झालेल्या सुशिला अबुटे विनोद भोसले शकील मौलवी राहुल वर्धा तसेच शहर काँग्रेसचे सचिवपदी अनिल माळी यांची निवड झाल्याबद्दल त्यांनी करण्यात हे स्ट्रेट हे इलेक्शन नव्हतं हे तरी तुम्ही आभार मानतो

मोदींचा चेहरा बघा तुम्ही महाराष्ट्र जिंकेल पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाहीये माहिती आहे की ते मागच्या रस्त्यांनी येऊनिक्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेवीस चा चे त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद आहे तुम्ही ऑब्झर्व करा अजूनही त्यांच्या कायम नाहीये एकनाथ शिंदेसाठी काम नाही केलं म्हणून कदाचित ते पण आता